पण घरामध्ये जे अवेलेबल सामान असतं त्याच्यापासूनच मिनी चोको लावा केक बघणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. वन थर्ड कप साखर घ्यायचे, म्हणजे दोनशे ग्रॅम साखर आहे. ही साखर एकदम बारीक अशी पावडर करून घेऊया. तर अशा प्रकारे साखर बारीक करून घेतली. एक बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यावर चाळण ठेवून ही साखर पूर्णपणे काढून घेऊया. नंतर ना याच्यामध्येच सव्वा कप मैदा घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ना म्हणजे तीनशे ग्रॅम मैदा आहे. तर आज आपण यामध्ये कोका पावडरचा वापर करणार नाही, तर कॉफी पावडर वापरणार आहे. तर एक पॅकेट जे आहे ते कॉफीचं घेतलेलं आहे, तर कॉफी टाकूया आणि हे पूर्णपणे चाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व पीठ चाळून घेतलं आहे. त्यानंतर ना तीन चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे, म्हणजे साठ एम एल तेल आहे. दुधाचा वापर आवश्यकतेनुसार कमी जास्त होऊ शकतो. तर एक वाटी दूध घेतलेलं आहे. जे काही साहित्य लागतं ते पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्ही रेसिपी करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे हे बॅटर बनवून घेतलेलं आहे, बघू शकता. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर आप्पे करायचा आप्पे पात्र घेतले, सर्व साईडने तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले केक जे आहे ते याला लागणार नाही आहे. तर हे साईडला ठेवूया. आपलं जे बॅटर आहे त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी मी इथं एक चमचा व्हॅनिला इसेन्स घेते. याच्याऐवजी तीन ते चार विलायची आणि एक चमचा साखर मिक्सरला बारीक पावडर करून टाकला तरीही चालेल. तर यामध्ये मिक्स करण्यासाठी एक पॉकेट इनो घेतलेला आहे, याच्यामधला अर्धा इनो टाकायचा आहे. आता जेवढे आपण आप्पे पात्रामध्ये बसतंय तेवढे आप्पे आज आपण करून घेणार आहोत केकचे, आणि राहिलेलं बॅटर आपण दुसऱ्या पात्राला वापरणार आहोत. त्याच्यामुळे अर्ध पॉकेट टाकले, राहिलेलं दूध वापरले आणि अशा प्रकारे हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. याच्यापेक्षा घट्ट किंवा याच्यापेक्षा पातळ जास्त बनवायचं नाही. तर हे आप्पे पात्रामध्ये टाकून घेऊया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि जे काही साहित्य घरामध्ये अवेलेबल आहे त्याच्यामधूनच सोप्या पद्धतीने मी इथं शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी मी इथं डेअरी मिल्कची कॅडबरी घेतली, दोन कॅडबरी घेतल्यात, त्याचे असे बारीक असे काप करून घेतलेले आहेत. तर हे पूर्ण आप्पे पात्रामध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यावरून राहिलेलं बॅटर पण टाकायचं आहे. स्टार्टिंगला अर्ध पॅन टाकायचं आहे, नंतर कॅडबरी ठेवायचं आहे आणि परत एकदा थोडं थोडं बॅटर वरून टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण बॅटर तयार केलं आहे. गॅसवर ठेवायचं आहे, वरून प्लेट झाकायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनटं आपण हे झाकून ठेवलेलं आहे. दोन मिनटानंतर चेक करायचं आहे. तर इथं जवळपास तीन मिनटं तरी झालेले आहेत. आपले आप्पे तयार झालेले आहेत, वरून पूर्णपणे फुगून वरतीपर्यंत आलेले आहेत.
तर हे काढून घेऊया. कलर बघू शकता, एखादा मिनिट जरी जास्त झाला ना तर ते कलर डार्क होतो. गॅस बंद केला आहे मी. तर हे काढून घेऊया आणि राहिलेले जे आपले केक आहे सेम याच प्रकारे करून घेणार आहे. तर या ठिकाणी मी इथं एक कॅडबरीचं पॅक घेतलेला आहे आणि थोडंसं दूध, अर्धी कॉफी पावडर टाकलेली आहे आणि अशा प्रकारे गनाश तयार केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर चॉ डार्क चॉकलेट वगैरे वापरला तरीही चालेल किंवा कोका पावडर जरी वापरला तरीही चालेल. तर अशा प्रकारे झटपट असे मिनी लावा चॉकलेट केक तयार आहेत. याच्यामधला एक तुम्हाला तोडून दाखवते. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.